Welcome to my new blog. पप्पा चाललेत पोस्टात पैसे भरायला, माझ्या कामाचं पैसे, म्हणजे परवाच झालेला पगार. कारण आणि काल सुट्टी होती ना, काल काय भरलं नाही, रविवार होता काल. मग काल भरलं नाही म्हणलं आता आजच भरा. 5,000 म्हणजे पगार झालेला 7,000, 2,000 मला खर्चाला ठेवलं आणि 5,000 म्हणलं भरा जावा. मग आता गेले ते भरायला पिशवीतनं, भरून मग येणार, मग मॅसेज मला मोबाईलवर येणार, बाबा 5,000 क्रेडिट झाले. म्हणजे सगळं मिळून झाले बघा टोटल ते 5,000 टाकले मी, 38,000 होते. म्हणजे 2,000 कमी 40,000 झालं असतं, फक्त 2,000 कमी पडले. आता 38,000 मग साठणार माझं एवढं कामाचं. आता पोस्टात गेलं टाकायला. आता पाणी पण नाही आलेलं, पाणी म्हणजे काल पण पाणी आलं नाही, आज पण पाणी आलं नाही, सगळं मोकळं आहे.
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
काय पोस्टात टाकतेस पैसे? 5,000 मी दिलेलं. 9, 10.
10 नोट आहे ते बघा.
कामाचं पैसे येते बाई.
काय तुझं पगार आहे बे?
मग
9,000 मधनं एवढं पगार देतोय, एवढ्या सुट्ट्या टाकून कट करतोय, काय तुझ्या जमत नाही. बायका घेऊन येते ते 400 रुपये हजरी, 300 रुपये हजरी.
हां, आता
बायका घेऊन येते 400 रुपये.
सुट्ट्या टाकल्यावर काय फुकट देते का पगार?
मग काय हाय हाय, तू का मुद्दाम गेला नाहीस?
मग दुसरं काम बघ, तूच गिरणी जा,
काय गेला तर नाहीस, काय काम नाही आज?
मीच गेलो नाही.
तूच गिरणी जायचं, ती बी होईना.
सदगिरणीत किती पगार आहे?
चांगलं खातं घ्यायचं मागून.
तिथे करून बसले आहे नाही का?
मग आता शिपाईचं काम काय भाड्याच्या लालच्याकडे घे, जा घरी आहे तो, जा. काय काय लागतंय काय दुसरं विचारून ये.
शिवाय झालं की लावायचा घोडा, पगार घेतल्याशिवाय घोडा लावायचा नाही.
कुठं नीट मोजल्यास का हे? किती आहेत डबल मोज बरं.
5,000 आहे ते.
तू घरात बसू नको,
एक, दोन, सर्व मला धुणं धुवायचे.
3,
तीन, चार,
4, 5, 6,
तुला घरात बसून
सात,
7, 8, 9
बोलवा येतील होय, चल बाबा कामाला म्हणून.
नऊ, 10, 5,000.
आणि 5,000 टाकले किती होते टोटल?
मलाच कळत नाही त्यातलं काय वाचायला.
म्हणजे पहिला किती होतं?
ते आणखी पुस्तकं तर मला परत आणखी
पुस्तक आणू यात आहे ना?
सगळ्या परत त्यांचं बघते मी मग आलं तर. मी धुणं धुणार आहे बाबा. मला आज भेंडाळा जीव. माझं गोळ्याला 1000 रुपये गेलं रे ह्या महिन्यात.
शेजर
लाडक्या बहिणी झालेलं गेलं.
लाडक्या बहिणीत पैसे काढलेले गेलं तेवढं झालं
बघ की हे इथं बघ की किती आहे.
पोस्टाचं वे.
मला पण कळना बाबा.
बघ बरं,
बहुतेक चुपके से कोई आए.
गाणं म्हणू नको का, बाकी किती आहे ती साठलं किती बघ बरं कामाचं.
मलाच कळत नाही यातलं काय इंग्लिश.
इकडं
15 हे इथे इथे वाच.
कुठं पोस्ट किती?
33.
वजा दीड.
किती?
दीड वजा.
33,027.
वजा दीड.
27 सोड.
33,000.
हां, आणि आता
33, हे 5,000 टाकलं की 33, 34, 35, 36, 37, 38, 38,000 होत्यात हे 5,000 टाकल्या.
अजून 500 रुपये टाकलं तर बरोबर 40,000 झालं असतं.
नाही अजून हा 40,000 कसं?
हो बघ की.
38.
ते 1,500 काढलं नाही वे.
होय, अजून 2,000 टाकले की 40,000 होत्यात.
हे ठेवतो, हे इथं ठेवलं बघा.
ह्याच्यात ठेवलं आहे.
हे असं ते ह्याच्यामध्ये
कुठं?
ते श्रीदेवीचा आणि ह्याच्यामध्ये अशी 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 जाते ती जेणे आहे तिकीट असं असं.
म्हणजे?
पोचलेल्या मातोडकर.
कुठलं?
रेल्वे ते विमानात जातं ना.
रेल ही
पैसे घेऊन असे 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 जाते हातात घेऊन असे असे असे.
हां हां. हे कधी जाणार आहेत पोस्टात?
जाते ती जाते ती.
झालं.
12ला?
आत्ता निघालोय तंबाखू.
जे 12च्या टाकायचे असते ते का? हे म्हणते ते 12च्या टाकायचे पैसे.
काय मी काय एकचं.
हां,
एकच्या पुढे त्यांचा व्यवहार.
ते पैसे त्या पर्समध्येच ठेव, हे पोस्टातलं, नाहीतर हुडकत बसतील. हे काय काढल्यास? हे पोस्टाचं हे आहे सगळं पैसे भरलेलं आहे माझं.
हम्म. पण नाव माझं येते, कविताने भरले असं येते.
कसं काय?
ओके.
हे तुझ्या नावावर पुस्तक आहे काय?
होय.
आणि मी काढ गेलो कसं काय?
अहं. देत नाही.
मग घोटाळाच झाला की. किती वाजले? 11 वाजायले बघ.
असं शिलाच्यात होय, आपण ते बीशी बंद झाल्यापासून चालू केलं झालं असतं का शिलाच्यात? आता 2 वर्ष लागलं असतं 20-20 हजाराला.
विषय लावले असते. जाऊ दे काय ते.
त्या विषयी जायचं नाही, सरळ पोस्टात जायचं, भरायचं, आपले कवा लागेल तेव्हा काढायचं.
होय, पैसे पोस्टातच बरं आहेत.
कुठल्या त्रास ताप नाही.
हम्म.
तेच की.
ते विषय जावा अडकून घ्या आणि चार माणसं जेव्हा बसली का पैसे नाही दिले, जेव्हा बसलेले उठून घेऊन जाते ते, चल पैसे घेऊन.
<laughs>
<laughs>
त्यापेक्षा काय वेगळाच विषय वाटतो.
चल पैसे घेऊन थांबू नकोस.
त्यापेक्षा नसलेच बरं.
पोस्टातच टाकलेलं बरं पैसे कामात.
मला डोकं फिरते जेव्हा माणूस बसला आणि त्याला उठून बिशीवर न्यायचं म्हणजे इतका राग फिरतो की
होय, म्हणून म्हणून बिशी नको वाटते.
अक्षय विचारलं असतं पण गुड डे.
काय करायचं, जाऊ दे.
आम्हाला तूप पाहिजे, ते विचार कोणाला तरी. हे काय
तिकडे जाणार आहे संध्याकाळी.
कुठं?
चारच्या मोहर तिथं पतंजलीला विचारून येतो.
पते चांगलं असते का तो पतंजलीचं तूप?
पतंजली. पावशेर रुपये पॅक केलेलं असते.
तूप होय.
पावशेर अर्धा 1 किलो.
तीन अर्धा अर्धा किलो किती?
600 रुपये म्हणतो.
600 रुपये वे.
काहीच नाही, नाहीच घेतलं.
काय करायला?
बोलत होते.
बर, असू दे.
बघा, भाऊ बसतोय घरात.
ही कुठे गेलं? अगं, त्याचं पैशाचं पाकिट इथंच आहे. होय का? पैशाचं पाकिट इथं आहे तुझं. पैशाचं पाकिट इथं आहे म्हणलं. पैशाचं पाकिट इकडं आहे.
आणि इकडं.
हित हा ते.
ए बाबा, ये इकडं, मला 11 वाजले की तू वाटलं असेल तिथे तो.
ये.
अजून द्यायला नाही, उलट जास्त करते ते.
पैशाचं पाकिट इथंच ठेवून गेल्यास वे.
आणि इकडं.
इधर नाहीतर
ते घील चोरटा लगेच चोरून पैसे चोरटाय.
<laughs> इथं कोणतरी बाहेरचं यायचं आणि पैसे घ्यायचं. दार उघडच आहे. हा.
पाऊस 4 वाजता झोपी करतोय.
4 वाजता नाही, आबाळ आले आता. आबाळ आले, पाऊस येईल, जोरात येणार आहे. कपडे आत घाल ग.
जाऊ दे, बाहेर असू दे. वाळलं जरा निम्मे अर्धे आंबट ओलं राहिलं उभी न्यायची.
इथं दोरी बांध कुठं तरी. दोरी बांधाय पाहिजे इथं. इथं बांधाय पाहिजे अशी. कपडे वाळतच नाही ते, पाऊस येते सारखा, त्याच्यामुळं काय मारायला लागलाय.
हं?
शेजारच्या पोरग्याला मारायला लागलाय.
कोणाच्या?
कुमऱ्याला.
का?
काय तर केलाय मार.
आमऱ्या?
त्याचा भाऊ मारायला लागलाय आमऱ्या शेजारी.
का?
आमऱ्या वराडते कसले, असा आरडते, आवाज लय घुमतोय त्याला. हा, धुणं धुवायला लागले ते. पाणी आहे का टाकीत?
काय माहिती, मी काल मोकळं सोडलेलं बघ ते.
काल मोकळं चाललेलं होय पाणी. हा.
बरोबर, त्याच्यापाशी काय म्हणू नको.
मग आता
त्या काकीला विचारलं, आड्याचं पाणी येऊन गेलं की काल म्हणल्यावर बघ ते दगडात येईल.
येऊन गेले की म्हणजे
झोपलं ते सांगून गेलं मी पहिले.
काल वे ती झोपलं असतील काल, त्यामुळे पाणी वाया गेलं इथलं.
काय तर मला निर्मितच बसवून गेलो, गडबडीन गेलो.
हा, आता हे काय बारीकच पाणी यायला लागले, टाकीत पाणीच नसणार आहे. आता पाऊस येईल मला वाटते आज. काल पण धो धो, आज पण आभाळ आले. हे काय,
हम्म.
आज पण आभाळ आले.
कचऱ्याची गाडी एकच टाकली का? एक आहे ना होई. आता उद्याच्या नाही येणार कचरा गाडी.
गेली वाटतं डिंपल.
कोण?
डिंपल. मग दिसत होती.
हां हां,
काय होत होती?
कोण शेजारी वे?
दिसलो मी त्या भांड्याला त्यांच्या.
दंगा चालू असते काय, त्यामुळं. पोती पोती झाकून ठेव की कुठेतरी.
कुठं ठेवतोस बघ आता जागा कर.
ही खाटाखाली ठेव की.
घरात ना ठेव.
होय,
आत बसण्यापेक्षा.
खाटाखाली ठेव की इथं ठेवू काय पोती?
खाटाखाली ठेवतो ग बस जरा.
म्हणजे कसं शिवायचं नाही ना, भिजायचं नाही. हे कागद काढायला पाहिजे सगळे खाटाखालची. इथं शेड बनवलं असतं, सगळं शेडमध्ये ठेवलं असतं का नाही? नाही म्हणजे काय वाळलंच नसतं. इथं बनवलं असतं आम्ही, इथं शेड बनवलं असतं का नाही आपण, मग इथं एवढ्या जागेत शेड बनवलं असतं, मग पोती काय भिजली नसते ला. ही सगळी पोती बाहेर पडली ते, मग चूल परत पेटत नाही इकडं. आता एक काढून सगळं पोती ही ह्याच्या खाली घालायला पाहिजे, खाटाखाली, म्हणजे भिजणार नाही. काय टोपी
दरम्यान पाणी
टोपी घाण झाल्या.
पोस्टात.
पोस्टात चालली ती वाटतं.
आणि शौचालय.
शौचालयाला गेली ना.
आता पीठच नाही कसलं, गव्हाचं बी नाही. आणि ज्वारी आणणार आहे काय?
बरं, नंतर पुन्हा.
नंतर म्हणते ते.
तर नंतर दिवस घालवतो का त्याला?
पीठ कशी
आहे की 1 वाजता जाणार आहे की त्या कॉफी पिऊन.
कॉफी पण जाणार आहे म्हणते ते 1 वाजता.
आणि लगेच नीट करून ठेवायचं, लगेच दळून आणून ठेवून पुन्हा जाणार बाहेर मग.
दळून ठेवायचं मग.
ज्वारी 3 किलो आणि काय?
आणि काय ग?
तर पिशवी एक.
गोडे तेल पिशवी आणि हां हां, गोडे तेलची पिशवी आणि ही दुपारी आणायची. हे पाला लयच खाली आला हे. हे पाला कसं खाली काढायला पाहिजे आता हे. तर हे कडन सगळं काढायला पाहिजे, नाहीतर हे सगळं इकडंच येते आमच्याकडं आणि सगळा पाला पडते खाली. हे काय ही उंबराचं झाड आहे, ह्याचा पण पाला सगळा इथं खाली पडतो. हे काय पडलाय, हे हे सगळं खालीच पडते. त्याच्यामुळं आता ही पण काढायला पाहिजे, सगळं काढतो थोड्या वेळानं. नारळ कशाला तेली?
नारळ कुठे घेतलाय?
मग नारळ कशाला आणायला पाहिजे संध्याकाळी? अमावस्या आहे काय?
अमावस्या, माळ्यानं अमावस्या तवा लागतोय भात नारळ.
हा हा हा, आपला म्हाळ आहे ना हो आपला.
नावाने माळा अधिकार करायचा आणि पुन्हा संध्याकाळी देवादेश काढायचा.
पिशवीत आहे ती का पैसे? पिशवी आणा तशीच पैसे भरून पोस्टात.
काय कॅन?
हा?
काय
कॅन आणखी भरून can घासून घेतो.
can? कॅन वय
गंदगी जास्त आहे का काय?
पाण्याचं कॅन.
बाकी कशी बी की घासायला घेऊ दे की, प्याचं पाणी भरू दे की.
हा कैशी सकाळी आणले की भरून.
नाही नाही, घासायला दे.
हा हा
बारके कशी दे बस भरून घेऊ.
मी कॅन देतो. कॅन घासायला हे चांगला घास.
जा घेऊन ये पाणी. घाण झाले बघ की, तसंच भरून आणतो. जा भरून आणजा मग.
बस बसले घरात. 15 दिवस झालं काम दिसेना. घरात बसून काय करते?
पाणी घेऊन ये.
चांगला घास म्हणजे पाणी भरून आणाय बरं.
जाताय मी त्याला नुसतं जाताय भरून आणतो. उद्या धुळायच की भाकरीचा हात लागतो. हे काय
नळ पण घास बरं. ते आणल्यापासून याला
तर बाबा त्याने डोक्याला ताप
नाही, आणल्यापासून कधी घासलाच नाही.
घासलो मी मी नाही घासलो बाबा एकदा तरी.
आता बघ कसा चकचकीत निघतोय पाणी ओतल्या सगळा. त्यात निरम्याचं पाणी ओतले रे. आतनं नीट धुवून नाही तर निरम्याचं पाणी तसंच राहील ह्याच्यात. निरम्याचं पाणी आतनं त्यातच होत.
पाणी नाही वाटतं हो रे.
हा
जर थोडंसं पाणी नाही भरलं मोकळे वाटतं काय
पाणीच नाही काल भरलं तर वर टाकीत सगळे मोकळं सोडलं नाही काल. अजून धुवा आतनं, कारण की ते पाणी भरायचं ना त्यात. त्यात निरम्याचं पाणी तसंच राहणार सगळं. हां धुवून बिवून दे, पाणी आणतो 20 रुपयाचं तिकंड चांगलं स्वच्छ एकदम प्यायला. पाणी चाललं नाही आज पण. हे काय सगळं मोकळंच आहे, बारडी बिरडी आणि टाकी पण मोकळी आहे वरची. काय पाणी आलं नाही आज. काल पण पाणी नव्हतं. सगळं बोंब बोंब झाल्या पाण्याची. ही चपाती इथेच ठेवलं वाटतं. ती पक्ष्यांना टाकायला पाहिजे पत्र्यावर. ही तर पत्र्यावर टाकली पाहिजे वरच्या, म्हणजे पत्र्यावर टाकली म्हणजे पोपटं पक्षी कावळं म्हणजे खात्यात नाही चपाती. मग ती तुळशीवर कोणी ठेवलेली चुकून काय माहिती. मी कायम पत्र्यावर टाकतोय तिथं. हे काय पिलटी पण ठेवल्यावर.
म्हणजे कसं खात्यात नाही सगळे कावळं बिवळं, तेवढंच त्यांना भुका लागलेल्या असतात ना, त्यामुळे तिथं पत्रावर मी टाकलं तिथं. आणि आता पाण्याची वाट बघायची, तेच वाट बघत बसतोय. आता पाणी कधी येते तिची वाट बघायला लागली. पाईप पण ठेवलं इथं, तर बॅरलला सोडाय, बॅरल पण मोकळा आहे. आता पाणी कधी येते तिचीच वाट बघायची.
चालू कर, चालू कर.
काय?
मोटर तिकडची.
केले.
हा, केले बस. तिथेच थांब जरा.
वायर अशी का लावले ही?
जाऊ नको, तिथेच थांब. बंद चालू बंद चालू करायला लागते.
ही सगळं पायात नाही इथंच लावले.
तुला काय करायचं ते करू दे.
काय टाकीतलं पाणी पडायला लागले सगळं.
भरली की टाकी?
टाकी भरल्या, सगळं खालीच पडायला लागले पाणी.
बंद केले की.
मोटर पण भिजते तिकडं. कशी लावल्या ह्याला मोटर कशी लावल्या बघा.
ती जायची नंतर आला काय नाही का?
वायर सगळे भिजायला लागले इथे. काय शान नाही ती, असं मोटर लावते बघा. कुठे गेले ते? पाणी उडायला लागले मोटरवर, सगळं पाणी बाहेर जायला लागले.
टाकी भरली, हा बाहेर येणारच की. मग काय आत बसते वे?
हा.
टाकी भरल्या बाहेर येते का आत राहतं पाणी?
काय?
आणि
सगळं बाहेर चाललंय.
जाऊ दे की.
भरले की टाके गच्च भरल्या.
ते बॅरल बिरल भरून घेणार.
हा.
बादल्या भरून घेणार, पुन्हा आत आणणार.
काय नंतर बंद करू, नंतर बंद करायची, परत भरल्या बाई. सगळा अंधारच पडतोय, खिडकी उघडायला पाहिजे. आत्ता कसा उजेड पडतोय बघा. झोपतो आता, काय काम पण नाही आज. पाईप जोडली वाटतंय.
हा.
मोटरला पाईप जोडली वय. बाहेर पाणी मारायला लागली सगळे.
बिल भरलं नाही गेल्या महिन्याचं, तसंच पडले. एकदम 2 महिन्याचं भरायचं आता.
पाणी बाहेर मारायला लागले इकडे.
काय करायचं करू काय झालं.
हा.
ते शाणा येईल इथं. फक्त टाकी अर्जंट पाणी असलं तर लावायची मोटर, नाही तर नाही.
तीच की, हे काय तास झालं वायर लावले, अजून मला वाटलं काढली.
काय सांगून तुला पटतंय बी. बिल मला दे म्हणा, 2 महिन्यात बिल टाकायचं त्याच्या अंगावर 1000 रुपये दे म्हणायचं.
काढलीच नाही अजून. हा. किती रुपये?
याला पाणी कुठं भरले आले पडले की कोण?
बिल भरलंच नाही, उगाचच लाव.
पैसेच नाहीत तर काय करायचं?
उगाचच मोटर लावते बिनकामाचं. काय गरज?
तुला अक्कल नाही ना.
पाणी दारात मारायला लागले सगळं. सगळं दारात मारून
ओढायचं आणि खेळत ओढायचं, दुसरा उद्योग काय तर.
तेच की.